आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik जिल्ह्यातील निफाड तालुक्यातील पिंपळस रामाचे येथे राहणारे किरण चंद्रभान आहेर हे कामानिमित्त कुटुंबियासोबत बाहेरगावी गेले असता अज्ञात चोरट्याने घराच्या मुख्य दरवाजाचा कोंडा कुलूप तोडून घरात प्रवेश करत घरातील कपाटातील सोन्या चांदीचे दागिने, लॅपटॉप, रोख रक्कम असा 2,15,000 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरी करून गेला होता. याबाबत निफाड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. निफाड पोलिसांनी तपास करत मानवी कौशल्याचा वापर करत सागर दत्तात्रय गरड वय 33 व त्याची पत्नी रोहिणी सागर गरड हे राहणार नाशिक यांना शिताफीने ताब्यात घेत विचारपूस केली असता त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेली स्विफ्ट कारसह 4,22,560 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करत अवघ्या 24 तासाच्या आत गुन्हा उघडकीस आणला. सदरची कामगिरी निफाड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गणेश गरुड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक ईश्वर पाटील, पोलीस हवालदार श्री सांगळे, विनोद जाधव, धनंजय जाधव, राजेश दरोडे, राजू मनोहर, रंगनाथ सानत, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम यांनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.